एकविसाव्या शतकात माणूस चंद्रावर पोहोचलाय. इंटरनेटनं जगातली प्रत्येक माहिती एका क्लिकवर आणली, पण तरीही भारतातील समुद्रात एक असं बेट आहे जिथं अजूनही भारतातीलच काय जगातील कोणताही माणूस पाऊल ठेवू शकत नाही आणि जर ठेवलं तर ते त्याचं शेवटचं पाऊलच ठरतं. एक असं बेट जिथले लोक अजूनही अश्मयुगात जगत आहे. त्यांना मोबाईलच काय चप्पल सुद्धा माहीत नाही. ह्या लोकांना आग कशी लावायची हे सुद्धा माहीत नाही. ते शिजवलेलं अन्न देखील खात नाही. हे लोक शेती पण करत नाही. मी तुम्हाला अशा एका बेटाबद्दल आज सांगणार आहे जिथे तुम्ही गेलात तर तुमचा मृत्यू हा अटळच आहे. हे असं बेट आहे जिथे सामान्य लोकच काय जगातील कोणताही माणूस तिथं जायला घाबरतो. तसेच या लोकांनी कोणाचा खून केला तर या लोकांवरती भारत सरकार कोणताही खटला दाखल करत नाही. मी बोलतोय अंदमान निकोबारमधील North Sentinel Island बेटाविषयी. या बेटावर गेली साठ हजार वर्षापासून Sentinel ही जमात राहते, परंतु आजपर्यंत त्यांचे अन्न, जीवनशैली ह्या जगासाठी एक रहस्य आहे. पण ते बाहेरील जगाशी संपर्क का ठेवत नाही व ते काय खातात याची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh dot com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. मंडळी, जगातल्या सगळ्या बेटांवर तुम्ही जाऊ शकतात फक्त एक सोडून, तो म्हणजे अंदमान निकोबारमधील North Sentinel Island हे एक बेट. North Sentinel बेट हे बंगालच्या उपसागरात स्थित अंदमान बेटाचे एक बेट आहे. ते दक्षिण अंदमान जिल्ह्यात येते. ते तेवीस पॉईंट पाच चौरस किलोमीटर म्हणजेच पाच हजार आठशे एकर एका छोट्याशा बेटावर पसरलेलं आहे, ज्यावरती माणूस साठ हजार वर्षापासून राहत आहेत. हे बेट andaman nicobar बेटाची राजधानी पोर्ट ब्लेअरपासून फक्त पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. या बेटावर Sentinel जमातीचे लोक राहतात. इथे अजूनही कुठलाच सरकारी कायदा इथे चालत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथे कोणताही बाहेरचा माणूस गेला तो पुन्हा आलेला नाही. ब्रिटिश काळात अठराशे ऐंशीमध्ये ब्रिटिश सरकारने या लोकांवरती संशोधन करण्यासाठी जबरदस्तीने Sentinel बेटावरून दोन वृद्ध, दोन बालकांना पळवून मानववस्तीत आणले होते. पण हे चार आदिवासी बेटाबाहेरील वातावरणाच्या संपर्कात येताच आजारी पडले आणि त्यांना पुन्हा त्या बेटावरती सोडले. ते चार आदिवासी नंतर मृत्युमुखी पडले. Sentinel लोकांनी ठरवलं बाहेरची लोक म्हणजेच आपल्याला धोका आहे. तसेच त्यांच्या शरीरात बाहेरील जगातले आजार झेलण्याची प्रतिकारशक्ती नाही. आपल्यासाठी साधा सर्दी खोकला असलेला विषाणूही त्यांच्यासाठी प्राणघातक ठरू शकतो. ते त्यांच्या जंगलात समाधानी आहेत. त्यांना mobile, internet, T V, malls काही नको आहे. त्यांच्या जगण्याची स्वतःची एक पद्धत आहे. त्यामुळे ते जगातील कुठल्याही माणसाशी संपर्क टाळतात. एकोणीसशे साठच्या दशकापासून या जमातीपर्यंत पोहोचण्यासाठी काही थोडेच प्रयत्न झाले आहेत, परंतु ते सर्व मोठ्या प्रमाणात अयशस्वी ठरले आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारतीय मानव वंशशास्त्रज्ञ त्रिलोकनाथ पंडित हे एकमेव व्यक्ती होते. ते सांगतात की त्यांनी या बेटाला भेट दिली होती. त्यांच्याशी ओळख व्हावी, संवाद साधता यावा म्हणून पंडित यांनी भांडी, तवे, शहाळे, हत्यार, भाले आणि चाकू नेले होते. तसेच दुसऱ्या जमातीतील तीन जणांना सोबत नेलं होतं. ते ओंज या जमातीतील लोक होते. Sentinel काय बोलत आहेत आणि त्यांच्या वागणुकीचा अर्थ काय आहे हे समजून घेण्यासाठी पंडित व काही सहकारी त्या बेटावर पोहोचले.
तेव्हा बेटावर Sentinel आदिवासी लोकांनी पंडित व सहकाऱ्यांना जेव्हा पाहिले, ते लोक जंगलात लपून बसले. हे जसजसे पुढे जायला लागली, त्यांनी त्यांचे भाले आणि धनुष्यबाण त्यांच्यावरती तयार ठेवले. त्यानंतर त्यांनी नेलेल्या भेटवस्तू तिथेच ठेवून ते माघारी आले. त्यानंतर पंडित यांनी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, पण ते संवाद साधत नव्हते. अखेर त्यांना एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ते भेटायला तयार झाले. पण ही भेट पूर्णतः त्यांनी जसं ठरवलं त्याप्रमाणे झाली. जेव्हा पंडित व सहकारी त्यांच्या बोटीतून बाहेर पडले आणि गळ्यापर्यंत असलेल्या पाण्यात उतरले, त्यांनी त्यांना नारळ आणि भेटवस्तू दिल्या. त्या वस्तू देता देता पंडित हे त्या बेटावरील अजून रहस्यमय माहिती जाणून घेण्यासाठी त्यांच्या सहकार्यापासून दूर बेटाकडे गेले. त्याचवेळी तिथं एक तरुण Sentinel आला. त्यांनी पंडितांकडे पाहिलं आणि विचित्र चेहरा बनवला आणि त्यांच्याजवळ असलेला चाकू त्यांनी स्वतःच्या गळ्याजवळ नेला आणि त्यांना कापण्याचा इशारा केला. त्यानंतर ते तिथूनच माघारी फिरले. त्यानंतर भारत सरकारनं हे आदिवासींच्या ताब्यातील पारंपरिक क्षेत्र संरक्षित क्षेत्र म्हणून घोषित केलं आणि त्यांना भेटवस्तू पाठवणं बंद केलं. तसेच इतर लोकांना तिथे जाण्यावर बंदी घातली. जर बाहेरचे लोक त्यांच्या संपर्कात आली तर ते त्यांच्यासाठी घातक ठरू शकतं. ताप किंवा गोवरसारख्या आजारांशी लढता येईल इतकी रोगप्रतिकार शक्ती त्यांच्याकडे नाहीये. या आदिवासींचे फोटो काढणे किंवा त्यांच्यावर कोणत्या प्रकारचे चित्रीकरण करणं हा गुन्हा आहे. तसेच या लोकांनी कोणाचा खून केला तर या लोकांवरती भारत सरकार कोणताही खटला दाखल करत नाही. तसेच या ठिकाणी जाण्यासाठी भारत सरकारची परवानगी घ्यावी लागते. असाच एक प्रयत्न सत्तावीस वर्ष अमेरिकन john allen chau याने सरकारी परवानगी न घेता दोन हजार अठरा मध्ये तो या बेटावर स्थानिक मासेमाऱ्याला पंचवीस हजार रुपये लाच देऊन तो तिथे गेला. या आयर्लंडचं नाव काढलं तरी अनेकांची फाटते, पण जास्त पैसे मिळताय हे बघून मासेमारीवाला तयार झाला. जॉनने आपल्या हातात बायबलचं पुस्तक सोबत नेलं होतं. सेंटिनली लोकांना ख्रिश्चन बनवण्याचा त्याचा प्रयत्न होता. सर्व प्रभूची पुत्र आहेत, हे नक्कीच प्रभूला शरण येतील असं त्याला वाटलं. जॉनने बेटाच्या किनाऱ्यापर्यंत पोहोचतात तेवढ्यात झुडपाच्या मागून आदिवासी आले. तेवढ्यात जॉनने आफ्रिकेतील झोसा भाषा बोलायला सुरुवात केली, पण पुढे जे होणार होतं तेच झालं. त्यांनी त्याच्या शरीरात भाले घुसवत त्याला ठार मारलं. त्यानंतर त्यांनी वाळूमध्ये खड्डा खांडून त्या आदिवासींनी जॉनची डेड बॉडी गाडून टाकली. धर्माचा प्रसार करण्याच्या नादात त्यानेच त्याचं आयुष्य संपवलं. मंडळी, त्यांचं जग टेक्नॉलॉजीशिवाय कोणतंही बाह्य मदत न घेता पूर्णपणे जंगलात चालतं. ते पोट कसं भरतात हे आपल्यासाठी अचंब्याचंच आहे. या जगात लाखो लोक स्विगीवर ऑर्डर देतात, पण हे लोक त्यांचं अन्न कोणत्याही डिलिव्हरी बॉयकडून नाही तर निसर्गाकडूनच येतं. sentinelese लोक समुद्राच्या किनाऱ्यावर राहतात. ते मासे, खेकडे, शिंपले आणि इतर समुद्रजीव पकडतात. कधी छोट्या होड्यांचा वापर करतात, पण त्या होड्याही हाताने झाडाच्या खोडापासून बनवलेल्या असतात. तसेच ते जंगलात फळं, कंदमुळं, मध आणि झाडांची सालं गोळा करून आपलं पोट भरतात. यांचा पोशाख हा सांस्कृतिक साधेपणाचा रूप आहे. पुरुष आणि स्त्रिया कपडे घालत नाही. ते कमरेला लाकडी पट्टा किंवा झाडाच्या सालीचा पट्टा बांधतात. त्यांचं घर म्हणजे छोट्या झोपड्यासारखे असते.
झाडाच्या फांद्या, पानं आणि गवतांनी बनलेले असतात. मंडळी, Sentinel समाजात कोणताही लिखित कायदा नाही, पण तरीही तिथं गोंधळ नाही. प्रत्येक व्यक्तीला आपली भूमिका माहीत आहे. मंडळी, आजच्या घडीला आपण या जगाशी इंटरनेट, मोबाईल, ग्लोबल नेटवर्कने जोडलं गेलो आहोत. पण या सगळ्या नेटवर्क जाळ्याच्या बाहेर हे एक छोटंसं बेट आहे, जिथे माणूस अजूनही माणसासारखा जगत आहे, निसर्गाशी नातं जोडून आहे, कोणत्याही लोभाशिवाय जगत आहे. पण मंडळी, आपल्याला काय वाटतं, आपण खरोखरच विकसित झालो आहोत का, का ते विकसित आहेत? आणि हा व्हिडिओ कसा वाटला, आपली प्रतिक्रिया कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या vedh dot com या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.